नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 9वीच्या वर्गाचा विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 आणि 2ची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. त्याचबरोबर यानंतर होणाऱ्या द्वितीय सत्र परीक्षेच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता 9वी विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 व 2. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा 3 गुणांसाठी. बघा, या ठिकाणी 3 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. पहिली, बहिर्वक्र आरशावरून प्रकाश किरण अपसारित होतात. उत्तर आहे बहिर्वक्र. दुसरं, वारंवारितेचे एकक हर्ट्ज आहे. 3, दातांचे डॉक्टर अंतर्वक्र आरसा वापरतात. त्यानंतर ब भाग, शास्त्रीय कारण लिहा. 2 गुणांसाठी. 1, वाहनाच्या उजव्या व डाव्या बाजूला नेहमी बहिर्वक्र आरसे बसवतात. उत्तर, बहिर्वक्र आरशासमोर असलेल्या वस्तूची प्रतिमा सुलट व वस्तूपेक्षा लहान असते आणि आरसा वस्तूपासून जितका दूर न्यावा तितकी वस्तूची प्रतिमा लहान होत जाते. वाहनाच्या चालकाला आपल्या वाहनामधून येणारी वाहने दिसणे आवश्यक असते, म्हणून वाहनाच्या उजव्या व डाव्या बाजूला नेहमी बहिर्वक्र आरसे बसवतात. त्यानंतर दुसरा प्रश्न, एका ध्वनी तरंगाचा वेग 336 मीटर सेकंद असून तरंग लांबी 3 सेमी आहे, तर त्या ध्वनीची वारंवारिता काढा. 2 गुणांसाठी याचं उत्तर लिहायचं आहे आपल्याला. बघा, तो प्रश्न या पद्धतीने सोडवायचे. ती वारंवारिता आहे 11,200 हर्ट्ज. त्यानंतर तिसरं, गोलीय आरशाद्वारे प्रतिमा मिळवण्यासाठीच्या किरणाकृती काढताना कोणते नियम वापरतात? 3 गुणांसाठी या प्रश्नाचं उत्तर या पद्धतीने लिहा. बघा ते उत्तर. 1, जर आपाती प्रकाश किरण आरशाच्या मुख्य अक्षास समांतर असेल तर परावर्तित प्रकाश किरण त्याच्या मुख्य नाभीतून आल्यासारखा वाटतो. दुसरं, जर आपाती प्रकाश किरण अंतर्गोल नाभीतून जात असेल तर परावर्तित प्रकाश किरण आरशाच्या मुख्य अक्षाला समांतर जातो. तिसरं, जर आपाती प्रकाश किरण अंतर्गोल आरशाच्या वक्रातून जात असेल तर परावर्तित प्रकाश किरण त्याच मार्गाने परत जातो.
त्यानंतर प्रश्न दुसरा अ, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा 3 गुणांसाठी. 1. वनस्पतींची मुळे प्रकाशानुवर्ती हालचाल दर्शविते. दुसरं, गुणसूत्रे मुख्यत्वे DNAची बनलेली असतात. तिसरं, चेतापेशीला न्यूरॉन म्हणतात. त्यानंतर ब भाग, शास्त्रीय कारण लिहा 2 गुणांसाठी. 1. पर्णरंध्राभोवती असणाऱ्या पेशींना रक्षक पेशी म्हणतात. त्याचं उत्तर, वनस्पती पानांवरील पर्णरंध्रांच्या मार्फत बाष्परूपाने पाणी बाहेर टाकतात. या पर्णरंध्राभोवती असणाऱ्या पेशी पर्णरंध्राची उघडझाप करण्यावर नियंत्रण ठेवतात. यामुळे योग्य प्रमाणात बाष्पोत्सर्जन होते. म्हणून या पर्णरंध्राभोवती असणाऱ्या पेशींना रक्षक पेशी म्हणतात. त्यानंतर क भाग, अनुवंशिक विकृती का उद्भवतात? त्याचं उत्तर 1. कधी कधी काही कारणांनी गुणसूत्रांची संख्या बदलते. 2. काही वेळा गुणसूत्रांचा एखादा भाग लोप पावतो. 3. कधी जनुकात उत्परिवर्तन होऊन हानिकारक बदल होतात. 4. मानवी पेशीतील गुणसूत्रांची संख्या, त्यांच्यावरील जनुके, जनुकांचे लिंगसापेक्ष प्रकार इत्यादींवर अनुवंशिक विकृती अवलंबून असतात. त्यानंतर ड भाग, वनस्पतींमधील उत्सर्जन मानवी जीवनास कसे उपयुक्त ठरते? उत्तर, वनस्पतींसाठी जे पदार्थ उत्सर्जिते असतात त्यातील बरेचसे पदार्थ मानवाला उपयुक्त असतात. उदाहरणार्थ 1. रबराचा चीक, यापासून रबर बनवले जाते. 2. डिंक, राळ मानवाला उपयुक्त असते. 3. वनस्पतींची गळणारी पाने खतासाठी उपयुक्त ठरतात. अशा प्रकारे वनस्पतींमधील उत्सर्जन मानवी जीवनास उपयुक्त ठरते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वीची विज्ञान आणि तंत्रज्ञान 1 आणि 2ची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. Thank you for watching. Please subscribe.